शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकाची अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ही माहिती म्हणजे कापूस तण नियंत्रण तणनाशक फवारणी कधी करावी, कोणती करावी याबद्दल असणार आहे. कारण तणांवर बंदोबस्त मिळाला नाही तर उत्पादन घटू शकते, म्हणूनच कापसात तण नियंत्रण करणे महत्त्वाचे असते. कापूस पिकात दोन प्रकारे तण नियंत्रण केले जाते. एक म्हणजे लागवडीच्या आधी आणि दुसरे म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे तण दोन ते तीन पानांच्या अवस्थेमध्ये असताना. तर आपण लागवड झाल्यावर सुरुवातीच्या काळामध्ये वापरावयाच्या तणनाशकाबद्दल माहिती घेणार आहोत. तर ते तणनाशक म्हणजे गोदरेज कंपनीचे हिटविड मॅक्स. याचे प्रमाण चारशे पन्नास मिली प्रति एकरसाठी आहे. अगदी सर्व प्रकारच्या तणांचा नायनाट करते, कापूस पीक सुरक्षित ठेवते. आता सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे हिटविड मॅक्स खरेदी करताना त्या तणनाशकाच्या बॉटलवर पायना हे चिन्ह असलेली बॉटल खरेदी करा. कापूस पिकातील तणांचं नियंत्रण करणारे एकमेव तणनाशक म्हणजे गोदरेज कंपनीचे हिटविड मॅक्स. धन्यवाद.